नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे फरसबीची भाजी. फरसबी मी अशा पद्धतीने कापलेली आहे. मी ही फरसबी एकदम वेगळ्या पद्धतीने बनवते. काप काप ही जी कापलेली आहे ती पण तुम्हाला वेगळ्या पद्धतीने दिसते आणि बनवताना सुद्धा मी पूर्ण वेगळी पद्धत बनवणार आहे. यात मी बटाटा वापर करणार नाही आहे, फक्त फरसबीचं वापर करून ती भाजी बनवणार आहे. तर मी हे दोन फरसबी असे ठेवले आहेत की तुम्हाला हे मी कसे कट केलेत हे दिसले पाहिजेत म्हणून. हे मी कसे कट केलेत हे तुम्हाला समजलं पाहिजे म्हणून मी हे दोन ठेवलेत. मी ही कैची घेतली, कैचीच्या साहाय्याने मी असे थोडेसे तिरके असे असे थोडं वाकडं हे करून असे कट करायचेत आपल्याला. अशी धरायची आहे बघा, किंवा सुरीने सुद्धा ब-, करू शकता तुम्ही. हे बघा, सुरीने सुद्धा असं हातात धरून तुम्ही असे कट करू शकता. पण सुरीपेक्षा कैची एकदम बेस्ट आहे की फटाफट होतात, वेळ लागत नाही आणि तुमचा वेळ वाचतो आणि पटकन कट करून आपली भाजी होऊन जाते अशा पद्धतीने. तर अशी मी ही कट केलेली भाजी बघा. अशी कापल्याने एक फायदा असा होतो की ही पटकन शिजते, कारण ही मी वाफेवर बनवणार आहे. जर आपण जाडसर कापतो तेव्हा ती फरसबी पटकन शिजत नाही आणि आपल्याला पाणी टाकायला लागतं. त्यामुळे मी पाणी न टाकता ही वाफेवर तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर फोडणीसाठी मी घेतला आहे कांदा, त्यानंतर हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि थोडं ओलं खोबरं टाकणार आहे आणि दोन तीन पाकळ्या लसणाच्या त्याच्यात टे चेचून टाकायच्यात आपल्याला. तर आता फोडणी द्यायला घेऊया. तेल आपलं चांगलं गरम झालं की त्यानंतर आपल्याला त्यात टाकायचं आहे थोडंसं जिरं, त्यानंतर टाकूया आपण, हे बघा मी असे बारीक काप केलेत लसणाचे, ते टाकून घेऊया. त्यानंतर ही हिरवी मिरची अशी उभी चिरलेली आहे मी, आणि त्यातच कढीपत्ता टाकायचा. यात मी टोमॅटोचा वापर करणार नाहीये. एकदम सिंपल पद्धत आहे, पण लागते सुद्धा खूप छान ही भाजी. त्यामुळे आपण मसाल्याची भाजी बनवतो किंवा बटाटा ॲड करतो, एक्स्ट्रा मसाले टाकतो, तर त्यापेक्षा अशी साधी सिंपल भाजी बनवा आणि लहान मुलांना सुद्धा ही टिफिनमध्ये तुम्ही द्या, तर ते आवडीने खातील ही भाजी. कांदा चांगला आता आपल्याला तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. आता मी फक्त यात हळद टाकणार आहे. ओलं खोबरं टाकल्यामुळे त्या भाजीला अजून छान चव येते. मी आता हे खोबऱ्याचं प्रमाण थोडं कमीच ठेवलं आहे, कारण माझ्या सासूबाईंच्या तब्येतीनुसार खोबरं त्यांना जास्त चालत नाही, त्यामुळे मी जेवणामध्ये सुद्धा कमीच टाकते आणि भाजीमध्ये आता सध्या क कमीच घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही खोबऱ्याचं प्रमाण जास्त ठेवा तरी चालेल, कारण ओल्या खोबऱ्याने भाजीला अजून छान टेस्ट येते. आता आपण ही फरसबी आहे बघा, मी पाण्यात अशी ठेवलेली आहे, आपण त्याच्यातून आता याच्यात टाकूया. आणि ही आता पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची आपल्याला. आता यात आपण टाकूया चवीनुसार मीठ.
आणि कोथिंबीर आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं आपण लगेच टाकणार नाहीये, पहिले आपण चांगली वाफ काढून घ्यायची आहे. आता गॅसचा फ्लेम एकदम मी कमी केलेला आहे आणि पाच मिनटं आपण ही शिजू द्यायची. आपल्याला मोजून दहा मिनटं लागणार ही भाजी शिजायला, कारण वाफेवर शिजवायची आहे. तर पाच मिनिटाने आपण झाकण काढून खोबरं टाकायचे, त्यानंतर अजून पाच मिनटं शिजवायचे. तर आपण पाच मिनिटांनी बघूया. तर पाच मिनटं झालेत, आपण बघूया आता भाजी. आणि ही वाफेवर शिजवली आहे बघा, तरी खाली लागत नाहीये कारण कमी फ्लेमवर ठेवलेली मी. आता शिजतच आली, अजून पाच मिनटं आपल्याला ही वाफेवर ठेवायची आहे. तर मी आता टाकते त्यात ओलं खोबरं. अशी मिक्स करून आता पुन्हा आपण एकदा पुन्हा आपण आता पाच मिनटं याला वाफ देऊया. तर पाच मिनटं झालेत आणि आता आपण बघूया. ही बघा मस्त आपली ही भाजी शिजून रेडी झालेली. बघा मी वाफेवर शिजवली आहे, अजिबात पाण्याचा एक थेंबसुद्धा टाकलेला नाहीये. आणि ही आपली भाजी मस्त अशी, हे बघा, जर या पद्धतीने तुम्ही कराल, या पद्धतीने कापून माझ्या पद्धतीने बनवाल तर तुम्हाला पाणी टाकून बनवायची गरज नाही, कारण बहुतेक जण शिजवताना पाणीच टाकतात, पाण्याशिवाय फरसबी पटकन शिजत नाही. आणि ही आपली आता भा भाजी मस्त रेडी झालेली आहे. ही बघा किती सुंदर आणि खायला एक नंबर लागते. राशिकाला अशीच भाजी खूप आवडते. फरसबी ती लाल मसाल्यातली ती खात नाही, पण अशा पद्धतीने सिंपल अशी बनवली तर ती चपातीबरोबर आवडीने खाते. आणि ही आपली भाजी रेडी झाली आहे. तर मी तुम्हाला आता सर्व करून दाखवते.
तर आपली ही मस्त अशी फरसबीची भाजी रेडी झाली आहे बघा, किती सुंदर आणि टेस्टी लागते. एक चपातीच्या जागी तुम्ही दोन चपाती तर नक्कीच खाणार तुम्ही जर अशा पद्धतीने बनवाल. आणि टिफिनसाठी तर झटपट होणारी भाजी आहे, लहान मुलांना तर नक्की आवर्जून अशा पद्धतीने तुम्ही बनवून द्या. आणि कशी लागेल तुम्हाला, आवडली की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि लवकरात लवकर घ्या बनवायला आणि मला जास्तीत जास्त सपोर्ट करा. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.